पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून मुंबई दौऱ्यावर. नवी मुंबई विमानतळाचं होणार पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. अक्षय शिंदे बनावट एन्काउंटर प्रकरणी पोलिसांना क्लीन चिट. अक्षय शिंदे याला बदलापूरच्या शाळेत झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणात केलं होतं आरोपी. वरळी ते कफ परेड या भुयारी मेट्रो 3चा आज लोकार्पण. पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी मुंबई येथूनच ऑनलाईन दाखवणार झेंडा. दिवाळी दरम्यान रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत फटाके वाजवण्यास बंदी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. राजभवन इथे करणार मुक्काम. विकास कामासंदर्भात आढावा घेण्यासाठी अधिकाऱ्यांचीही घेणार बैठक. महायुतीचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता रणनीती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पातळीवर समिती नेमण्याचा निर्णय. बीडच्या कारागृहामध्ये धर्मांतराचं रॅकेट उघड. कैद्यांच्या धर्मपरिवर्तनासाठी प्रलोभनं याबाबत कैद्यानेच तक्रार केल्यामुळे उडाली खळबळ. नवी मुंबई विमानतळाच्या उद्घाटनाला निमंत्रण नसल्यानं शरद पवार कार्यक्रमाला अनुपस्थित. मुंबई मेट्रो 3च्या निमंत्रण पत्रिकेवर नाव नसल्यानं अरविंद सावंतही कार्यक्रमाला राहणार गैरहजर. खरी शिवसेना कुणाची याचा आज निकाल लागण्याची शक्यता. पक्ष आणि चिन्ह यावर आज होणार अंतिम सुनावणी. कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र इथे पावसाचा येलो अलर्ट. 11 ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.